मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa Nashik शहर कार्यकारिणी सदस्य CA Manoj Tambe व सातपूर महिला भाजपा मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी आयोजित केलेल्या गणेश उत्सवामध्ये खाटू श्यामचा देखावा सादर केला आहे. या खाटू श्याम देवाच्या आरतीसाठी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे उपस्थित होत्या. खाटू श्याम देवाची दररोज 4 वेळेस आरती करण्यात येते. या चारही वेळेस तांबे कुटुंबियांच्या वतीने प्रभागातील नागरिक महिलांना आरतीसाठी बोलवण्यात येते. 5 दिवसामध्ये तांबे कुटुंबियांच्या वतीने तब्बल 450 जोडप्यांना आरतीचा मान दिला होता. तांबे यांच्या वतीने प्रभागातील नागरिकांच्या जास्तीत जास्त जोड्या आरतीला आणण्यासाठी भर दिला आहे. त्यामुळे सध्या तांबे कुटुंबियांना आगामी महापालिकेसाठी नागरिक आणि महिला भरभरून आशीर्वाद देत आहे. सायंकाळी 7 वाजता भारतीय जनता पार्टी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आरती करण्यात आली, तर रात्री 10 वाजता नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे व भाजपा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आरती करण्यात आली होती. अतिशय धार्मिक, उत्कृष्ट नियोजन आणि आदर्श देखावा CA Manoj Tambe व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी सादर केला आहे. ज्या भाविकांना आरती करायची आहे त्यांनी सौ जान्हवी मनोज तांबे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
अतिशय वेगळ्या अशा गणेशोत्सवाची आपण जर बघितलं तर आरास ही अतिशय वेगळी आहे. सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. मनोजजी तांबे आणि आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा जान्हवीताई तांबे यांच्या पुढाकाराने यावेळेस खाटू श्यामचा इथे देखावा सादर करण्यात आलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता मी कोणीही यात्रेहून आलं तर विचारलं तर ते सांगतात आम्ही खाटू श्यामला जाऊन आलो. त्यामुळे प्रत्येक जण आपल्या सातपूर आणि सिडकोमधील तर अनेक भाविक हे तिथे दर्शनाला जातात आणि प्रत्येक नवसाला पावणारा किंवा मनोकामना पूर्ण करणारा असा खाटूश्याम असं म्हटलं जातं. आणि त्यामुळे मोठ्या मोठ्या संख्येने भाविक हे राजस्थानमध्ये असलेल्या या देवाला जात असतात. आपल्या सगळ्यांना साक्षात आज इथे दर्शन मनोजजी तांबे आणि जान्हवी तांबे यांनी करून दिलेलं आहे. कारण आपण बघतो की प्रत्येकाला आपल्या व्यापामुळे तिथे जाणं शक्य नाही, परंतु इथे आल्यानंतर आपण तिथेच दर्शन घेतलं आहे असा भास मला सुद्धा झाला आणि त्यामुळे मी त्यांचं मनापासून कौतुक करते की अतिशय सुंदर असा त्यांनी इथे देखावा सादर केला आहे. आमच्या जान्हवीताई तांबे या महिला मोर्चाच्या या सातपूर मंडळाच्या अध्यक्ष आहेत आणि जेव्हापासून त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे तेव्हापासून त्यांनी महिलांसाठी विविध उपक्रमांचं आयोजन इथे केलं. महिलांसाठी काही ना काही करण्याचे त्यांची जिद्द आहे आणि आत्ताच त्यांनी घरेलू कामगार, ज्या घरगुती काम करतात महिला, त्यांच्यासाठी कार्ड वाटप, त्यांचं नाव नोंदवून त्यांना कार्ड वाटप केलं, जेणेकरून पुढे जे काय शासनाकडून फायदा आपल्या घरेलू कामगारांना मिळेल ते कार्ड त्यांनी तयार करून दिलं. त्याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये सुद्धा अतिशय सक्रिय सहभाग घेतला आणि जास्तीत जास्त महिलांची नोंदणी त्यांनी तिथे केली. आज महिन्याचा शेवटचा रविवार आहे भगिनींनो. आजच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मन की बात ही सकाळी आपण बघतो की दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी हा एपिसोड असतो, म्हणजे एक भाग असतो आणि त्यामध्ये आदरणीय मोदीजी हे आपल्या प्रत्येकाला संबोधन करतात की जेणेकरून आपण स्वदेशी कशा वस्तू वापरल्या पाहिजे किंवा ज्या काही प्रेरणादायक गोष्टी सांगतात त्यातून आपल्याला प्रेरणा मिळत असते. ही मन की बात त्यांनी फक्त महिलांसाठी मागच्या महिन्यात त्यांनी आयोजन केलेलं होतं आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळ्या महिला भगिनींचा मिळाला. मी आपल्या सगळ्यांना पुन्हा आवर्जून विनंती करेल की दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी 11 वाजता आपण आणि आपल्या मुलांसह परिवारासह आवर्जून मन की बात हा कार्यक्रम बघा. पुन्हा एकदा मी मनोजजी तांबे आणि आमच्या जान्हवीताई तांबे यांचं मनापासून कौतुक करते. आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देते. लाडक्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येऊ दे, प्रत्येकाच्या दुःखाचं निराकरण होऊ दे, असे गणपती बाप्पाच्या चरणी आणि खाटूश्यामच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद. गणपती बाप्पा.
असं मानलं जातं की या बाबाच्या दर्शनाच्या दरबारात जो जातो, दर्शन घेतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. असं कोणीच नाही की बाबाच्या दरबारात खाली हात जाईल, अशी याची महंती आहे. आणि प्रत्येक जण दर्शनाला जातो तेथे अर्जी लावतो. अर्जी लावण्याची एक पद्धत आहे की नारळाला आपल्या चिठ्ठीमध्ये एक मनोगत टाकायचे, आपल्याला काय इच्छा आहे, इच्छा कामना सर्व पूर्ण होण्यासाठी त्या नारळाला लाल दोऱ्याने बांधून त्यांच्या दरबारात जे ठेवतो त्या सर्व अर्जी बाबापर्यंत पोहोचतात आणि त्या लवकरात लवकर पूर्ण होतात, अशी श्रद्धा सर्वांची श्रद्धा आहे. आम्ही आज छोटासा एक उपक्रम केला आहे की बाबांच्या दरबारातून आणलेले खाटू जल प्रसाद सर्व इथे आणलेला आहे, तो सर्व भाविकांना देतोच आहे. या अर्जी आपण या दरबारात लावा.
गणपती विसर्जनानंतर या सर्व अर्जी आम्ही खाटू श्यामच्या मंदिरात पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात लोक इथे अर्जी टाकण्यासाठी येतात. आपणही दर्शन घेण्यासाठी आणि अर्जीसाठी यावे हे सर्वांना विनंती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.